शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे आपल्या Sheti Mitra Roshan या आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधू, सध्या महाराष्ट्रामध्ये तमाम आपल्या शेतकरी बांधवांना, तमाम कास्तकारांना हा प्रामुख्याने एक प्रश्न पडला असेल किंवा पडला आहे, तो म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे की नाही किंवा सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहे की नाही. कारण बरेचसे माध्यमे शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतात की कर्जमाफी होणार आहे, मेमध्ये होईल, मार्चमध्ये होईल, एप्रिलमध्ये होईल किंवा जूनमध्ये होईल, असे बरेचसे माध्यमे शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत. तर या संबंधित आपण थोडक्यात जराशी माहिती त्या ठिकाणी घेणार आहे की एक गोष्ट आपण लक्षामध्ये घ्या सरळ आणि सोप्या भाषेमध्ये की आपल्या महाराष्ट्र राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन हे 10 मार्च 2025 रोजी त्या ठिकाणी पार पडलं. या अधिवेशनामध्ये शेतकऱ्याच्या कर्जमाफीबद्दल कुठलीही घोषणा त्या ठिकाणी करण्यात आलेली नाही किंवा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जो निधी लागतो त्या निधी तरतूद या अर्थसंकल्पामध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेली नाही. म्हणजे सध्या तरी हे चित्र महाराष्ट्रामध्ये आहे की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची शक्यता हे फार कमी आहे. कारण जर शेतकऱ्यांची कर्जमाफी जर सरकारला करायची असली किंवा ती शक्य जर असली तर 10 मार्च रोजी जो आपला अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्येच त्या ठिकाणी घोषणा झाली असती की शेतकऱ्याची कर्जमाफी कमी करू किंवा नंतर करू किंवा केव्हा करू हे त्या 10 मार्च रोजी त्या ठिकाणी जाहीर झालं असतं किंवा स्पष्ट त्या ठिकाणी झालं असतं. परंतु अशी कुठलीच अधिकृत घोषणा मुख्यमंत्री, अर्थमंत्री, कृषीमंत्री यांनी केलेली नाही. म्हणून बरेचसे माध्यमे किंवा यूट्यूबवरचे बरेचसे चॅनल थंबनेल लावतात, कवर लावतात, फोटो लावतात, बॅनर लावतात की शेतकऱ्याची कर्जमाफी होणार आहे, मार्चमध्ये होईल, मेमध्ये होईल, एप्रिलमध्ये होईल किंवा जूनमध्ये होईल. परंतु 31 मार्च संपत आलेला आहे. म्हणून हे गोष्ट आपण लक्षामध्ये घ्या आणि चुकीच्या व्हिडिओला आपण बळी पडू नका. आपल्यावर असलेलं कर्ज भरण्याचा निर्णय आपण स्वतः घ्या किंवा जोपर्यंत सरकारची अधिकृत भूमिका यावर जाहीर होत नाही तोपर्यंत आपण संयम पाळा किंवा शेतकरी कर्जमाफीवर सरकारची अधिकृत घोषणाच आपण ग्राह्य धरा. इतर कुठल्याच गोष्टी जे आपले बॅनर असतील, थंबनेल असतील किंवा व्हिडिओ असतील याकडे आपण लक्ष देऊ नका. म्हणून सध्या तरी कुठलं चित्र शेतकरी कर्जमाफीचं दिसत नाही. परंतु आपला शेतकरी जर रस्त्यावर उतरला आणि मोठ्या प्रमाणात जर आंदोलन केली किंवा मोर्चे काढले किंवा रस्त्यावर उतरला तर सरकारला मात्र कुठेतरी विचार कर्जमाफीचा करावा लागेल. आणि मायबाप सरकारला सुद्धा एक हात जोडून विनंती आहे की आपण शेतकऱ्याचा अंत पाहण्यापेक्षा किंवा शेतकरी आत्महत्या केल्यानंतर आपण कर्जमाफी करण्यापेक्षा अगोदरच जर आपण कर्जमाफीची घोषणा केली किंवा ती तरतूद केली किंवा काही निधी उपलब्ध करून दिला की मायबाप शेतकरी आत्महत्या करणार नाही, त्याचे घर उजळणार नाहीत, त्यांच्या पत्नी विधवा होणार नाही, त्यांचे मुले रस्त्यावरती येणार नाहीत. म्हणून जे काय असेल सरकारनं स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी जाहीर करायला पाहिजे. शेतकऱ्यांनी कर्ज भरावं की नाही भरावं, कधी होईल हे स्पष्ट भूमिका जर सरकारनं जाहीर केली तर त्याचा खूप फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे. धन्यवाद. अशाच माहिती करता आपल्या Sheti Mitra Roshan या यूट्यूबला त्या ठिकाणी जॉईन व्हा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.